दात किंवा दाढेला लागलेली कीड ठीक होईल, त्यासोबतच दाताचा पिवळेपणा, हिरड्यावर सूज, दातामधून रक्त येणे, तोंडाचा घाण वास येणे अशा प्रकारच्या सर्व ओरल प्रॉब्लेम्सवरती आज मी घेऊन आलेली आहे पॉवरफुल घरगुती उपाय, ज्यामुळे तुमचे सर्व हे ओरल दातांसंबंधित सर्व समस्या दूर होतील. फक्त एकदा करून बघा, कमालीचा फरक जाणवेल. कितीही दाढ किडलेली असेल, दुखत असेल, अगदी डॉक्टरांनी काढायला जरी सांगितलं असेल तरी तुम्ही जर हा उपाय केला दाढ काढायची गरज पडणार नाही, पहिल्यासारखी तुमची दाढ किंवा दात होईल. खूपच पॉवरफुल उपाय आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्टेप बाय स्टेप फॉलो करा, हंड्रेड पर्सेंट रिझल्ट मिळेल. आणि आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. तर बघा, यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूया. तर इथे आपल्याला लागणार आहे अद्रक. अद्रक बघा थोडीशी घ्यायची आहे. लसूण जर असेल तर लसणाच्या दोन तीन कळ्या देखील वापरा. आणि इथे मी फक्त अद्रक वापरत आहे. आणि अद्रक जी आहे ती आपल्याला बारीक अशी ठेचून चांगली व्यवस्थित पेस्ट करून घ्यायची आहे. तुम्ही खिसणीने देखील खिसून घेऊ शकता. आज आपण दोन घरगुती उपाय बघणार आहोत. दोन्हीपैकी कोणताही जरी तुम्ही उपाय केला, तुम्हाला जो सोपा वाटेल त्यानुसार तुम्ही समस्या घालवू शकता. तर बघा, पहिल्या उपायासाठी अद्रक आपल्याला अशी बारीक करून घ्यायची आहे आणि त्यामध्ये टाकायचे आहेत लवंग. दोन तीन आपल्याला लवंग टाकायचे आहेत आणि त्याला देखील बारीक ठेचून घ्यायचं आहे. लसूण जर वापरला ना तर यामध्येच टाकायचा आणि त्याला देखील अशा प्रकारे बारीक त्याची पेस्ट करून घ्यायची. लवंग बघा अशी बारीक चांगली झाली पाहिजे, त्यामुळे चांगलं याला कुटून घ्यायचं. वाटलंच तर सुरुवातीला देखील अद्रकसोबत तुम्ही लवंग टाकून याला बारीक करून घेऊ शकता. आता यानंतर बघा, ही जी पेस्ट आहे ना तर साधारण अर्धा चमचा एवढी झालेली आहे, ती आपण एका छोट्या वाटीमध्ये काढूयात. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. आणि आता त्यानंतर बघा, ही जी अद्रकची पेस्ट आहे ना यामध्ये भरपूर असा रस असतो, अद्रकचा ज्यूस असतो, तर तो आपल्याला बाहेर काढायचा आहे. एकतर तुम्ही एखादा कॉटनचा पातळ कपडा घेऊन त्यामध्ये दाबून असा हा रस काढू शकता किंवा गाळणीने किंवा हाताने जरी काढलं तरी चालेल. आणि अगदी थोडासा आपल्याला हवा आहे, बघू शकता अजून त्यामध्ये थोडा रस होता, पण मला जेवढा हवा आहे तेवढंच मी याला घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे कापूस. कापूस बघा थोडासा घ्यायचा आणि त्याचे असे दोन मी गोळे केलेले आहेत. अगदी तुम्ही जसं तुमची एक दाढ किडलेली, दोन किडलेली त्यानुसार तुम्ही याला कमी जास्त घेऊ शकता. आणि जसं की दातांसंबंधित प्रॉब्लेम आहे, दातामधून रक्त येतं, सेन्सिटिव्हिटी जाणवते, थंड गरम काही खाऊ देत नाही, त्यावरती देखील हा उपाय तुम्ही करू शकता. आता दोन्ही हे जे गोळे आहेत कापसाचे, तर त्याला मी असं छान अद्रकच्या आणि आपल्या लवंगच्या पूर्ण लिक्विडमध्ये छान बुडवून घेतलेला आहे. आता याला कुठे कधी कसं वापरायचं ते आपण बघणार आहोत. त्या अगोदर आपण आपला दुसरा उपाय करूयात आणि त्यासोबतच दोन्ही उपाय कुठे कधी कसे वापरायचे ते दाखवते. प्रॅक्टिकली स्वतःवरती करून मी दाखवणार आहे. आणि त्यानंतर इथे बघा आपल्याला लागणार आहे तुरटी तुरटी ही अगदी सर्वांच्या घरी सहज मिळते आणि नसेल तरी तुम्ही मार्केटमधून किराणा दुकानातून स्वस्तात घेऊ शकता. तुरटीला वेगवेगळ्या नावाने देखील ओळखलं जातं. अगदी खडीसाखरेसारखी असते पण खडीसाखर नाही, तुरटी वेगळी आणि खडीसाखर वेगळी. तर त्याचा एक छोटासा खडा घ्यायचा आणि खलबत्त्यामध्ये टाकून त्याला छान असं बारीक करून घ्यायचं. अगदी सहज याचं पावडर होतं आणि इथे आपल्याला याला जास्त देखील बनवून ठेवता येतं, म्हणजे असं नाही की एकाच वेळेससाठी, तुम्ही जास्त दिवसांसाठी महिना दोन महिन्यांसाठी देखील याला बनवून ठेवू शकता. आणि फिटकरीचे, याला हिंदीमध्ये फिटकरी म्हणतात, तुरटीचे असे भरपूर फायदे आहेत, एकच नाही अनेक फायदे आहेत. तर त्यापैकीच एक फायदा मी तुम्हाला इथे दाखवत आहे. तर बघा आता तुरटीला असं बारीक करून घेतलेलं आहे. यानंतर याची प्रोसेस आपल्याला करायची आहे, ती म्हणजे की इथे बघा मी कढई गरम करायला ठेवली होती गॅसवरती. त्यानंतर यामध्ये मी तुरटी टाकली, तुरटी टाकली आणि त्यामध्ये आपल्याला अजिबात पाणी टाकायचं नाही. तुरटी गरम झाली की तुरटीलाच पाणी सुटल्यासारखं होतं आणि आता जे तुम्हाला पावडरमध्ये तुरटी दिसत आहे ती थोड्या वेळात असं लिक्विड झाल्यासारखं होतं. आणि बघा इथे लिक्विड व्हायला सुरुवात झालेली आहे आणि पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, तर असं थोडं थोडंसं हे पाणी सुटल्यासारखं होत आहे. तर ही पूर्ण प्रोसेस होऊ देणं खूप गरजेचं आहे. यामध्ये जास्त नाही, तीन चार मिनिट टाईम लागतो. आणि आता हे पूर्ण असं लिक्विड झालं की थोड्या वेळात काय होतं, हे तयार झालेलं पाणी सुकल्यासारखं होतं, आटल्यासारखं होतं आणि परत आपण तुरटी जी यामध्ये टाकली होती पावडर फॉर्ममध्ये तशीच ती होते. पण यावेळेस तुम्ही जर बघाल तर सुरुवातीला कसं किती जरी पहिली तुरटी आपण खलबत्त्यात बारीक केली पण त्याचे असे साखरेसारखे कण राहतात, पूर्ण पावडर होत नाही. पण आता ही प्रोसेस केल्यामुळे काय होतं, तुरटी जी आहे ना ती अगदी मिठापेक्षा जसं खायचा सोडा असतो ना तसं एकदम पावडर फॉर्ममध्ये येते आणि ही प्रोसेस करणं खूप गरजेचं आहे, तेव्हाच या तुरटीचे फायदे मिळतात. तर बघा आता हे पूर्ण असं लिक्विड सुकल्यासारखं होत आहे आणि अजिबात तुम्ही कोणताही तवा कढई असं काही वापरलं ना त्याला हे चिटकत नाही, अशा प्रकारे सहज ते निघतं. बघू शकता याला मी असं व्यवस्थित काढलेलं आहे, तर पूर्ण जे तुरटीचा भाग आहे तो सहज निघालेला आहे. पण पूर्ण पाणी सुकल्यानंतरच हे करायचं, म्हणजे ते कसं व्यवस्थित निघतं आणि छान हा भाग कडक होतो. तर आता बघा सध्या हे गरम आहे त्यामुळे थोडंसं कडक झालेलं नाही, तर कडक झाल्यानंतर मी याला असं तोडून काढलेलं आहे एका छोट्या वाटीमध्ये. त्यानंतर इथे बघा आपल्याला हे खलबत्त्यामध्ये टाकून बारीक करायचं आहे आणि खूप छान बारीक असं पावडर होतं, जसं खायचा सोडा मैदा असतो ना तसं बारीक फाईन पावडर होतं. आणि इथे बघा थोडंसं हे तुरटीचं पावडर थोडं काळसर वाटत आहे, कारण की मी इथे जी अद्रक ज्या खलबत्त्यामध्ये कुटली होती त्यातच याला कुटलेलं आहे, म्हणून थोडासा याचा कलर बदलला. तुम्ही जर याला असं छान व्यवस्थित केलं फिटकरीला गरम आणि ती प्रोसेस, तर ही जी फिटकरी आहे ना तर तुम्ही बघाल गरम केल्यानंतर मिठासारखा पांढरा शुभ्र कलर होतो आणि सुरुवातीला जो खडा होता तुरटीचा, तर तो थोडासा ट्रान्सपरंट असा खडीसाखरेसारखा वाटत होता. तर ही प्रोसेस तुम्ही अशी करू शकता. त्यानंतर बघा असं छान बारीक मी तुरटीचं पावडर तयार करून घेतलेलं आहे आणि अगदी थोडंसं हे लागतं, दोन तीन वेगवेगळ्या प्रकारे आपण वापरू शकतो, पण असंच वापरायचं नाही. तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे थोडंसं मीठ, अगदी थोडंसं मीठ आपण यामध्ये टाकणार आहोत. तुमच्याकडे जर सेंधा मीठ असेल तर ते देखील तुम्ही टाकलं तरी चालेल. आणि इथे हे जास्तच झालेलं आहे, एका वेळेस अगदी थोडंसं लागतं, तर तुम्ही एखाद्या छोट्या कोरड्या बॉटलमध्ये देखील भरून ठेवू शकता. आणि आता याला कधी कुठे कसं वापरायचं ते बघूयात. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, असेच नवनवीन व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येत राहते. त्याचसोबत बघा आता इथे पहिला जो याचा वापरण्याची पद्धत आहे ती अशी की थोडंसं आपण हातावरती किंवा असं घ्यायचं थोडंसं एका वाटीमध्ये आणि त्यामध्ये टाकायचं थोडंसं पाणी. अगदी तुम्ही ब्रशवरती घेऊन ब्रश ओला अगोदर आपण करतो स्वच्छ धुवून आणि ब्रशवरती जरी हे पावडर टाकलं तरी चालतं, म्हणजे ते ओलसर होतं. असं वाटी घ्यायची प्रत्येक वेळेस काही गरज नाही, किंवा हातावरती जरी घेतलं तरी चालतं. आता बघा एक अशी पद्धत आहे की यानेच तुम्ही असा ब्रश करू शकता. अगदी जसं रेग्युलर ब्रश करता तसं दोन टाईम याने ब्रश करायचा. अगदी टूथपेस्ट वापरायची गरज पडणार नाही तुम्हाला. आणि अगदी पूर्ण जे दातावर रक्त येणे किंवा हिरड्यावर आलेली सूज म्हणा, दाढ किडणे किंवा इतर काही दात झाले पिवळे असतील तर ते अशा प्रकारे पूर्ण जे प्रॉब्लेम्स आहेत ते दूर होतात. आणि यामध्ये कसं वेगळं काही वापरायची गरज पडत नाही, फक्त एकच गोष्ट वापरून तुम्ही एवढ्या सर्व समस्या दूर करू शकतात. एकतर बघा अशा प्रकारे थोडंसं बोटावरती घेऊन हिरड्यावरती दातावरती जरी चोळलं ना तरी चालतं. पहिल्या वेळेस तुरटी फक्त वापरायला तुम्हाला थोडंसं वेगळं वाटेल, चव वेगळी असते, मुलं देखील थोडे नको म्हणतील. तर यासाठी काय करायचं, थोडंसं हे घ्यायचं तुरटीचं पावडर, त्यामध्ये टूथपेस्ट टाकून मिक्स करून नंतर ब्रशवरती लावायचं, म्हणजे कसं चव वेगळी लागत नाही आणि आपण सहज त्याला वापरू शकतो. त्यानंतर बघा आपण हे सुरुवातीला जे गोळे करून ठेवले होते ना, तर हे तुम्ही जिथे दाढ किडलेली आहे, दात किडलेला आहे ना, तर त्या दाढेखाली ठेवा. अगदी तुम्ही याला रात्रभर ठेवू शकता किंवा दोन तीन तास जरी ठेवलं ना तर पूर्ण दाताला लागलेली कीड कमी होते, त्यासोबतच दुखायचं थांबतं आणि खूप छान रिझल्ट येतो. त्यासोबतच बघा मुलांना जर तुम्ही टूथपेस्ट टाकून दिलं ना तर ते अजूनच करतील आणि दोन टाईम याने ब्रश करायचा, कमालीचा रिझल्ट मिळतो. आणि हो, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.